महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा, नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन. लातूर जिल्ह्यातील मांजरा, तेरणा, रेणा, तावरजा आणि इतर मध्यम व लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरले असून मागील काही दिवसांपासून प्रकल्पातून मांजरा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गेल्या दोन दिवसातील मुसळधार पावसामुळे मांजरा नदी पात्रात सध्या सत्तावीस हजार एकशे सहासष्ट क्युसेक आणि तेरणा नदी पात्रात बावीस हजार सहाशे एकवीस क्युसेकने इतका विसर्ग सुरू आहे. पाणलोट क्षेत्रांमध्ये होणाऱ्या सततच्या पावसामुळे पाण्याची आवक वाढत असून विसर्गात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे मांजरा, तेरणा, रेणा, तावरजा आणि त्यांच्या उपनद्यांच्या काठांवरील गावातील नागरिक, शेतकरी आणि नदीकाठच्या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहण्याचा आणि खबरदारी घेण्याचं आवाहन लातूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं दिलं आहे. नागरिकांनी नदीपात्रात जाणं टाळावं, मालमत्ता आणि जनावरांची काळजी घ्यावी, तसेच पाण्याच्या वेढ्यात अडकणार नाही याची खबरदारी घ्यावी. पूरप्रवण क्षेत्रात जाण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. रस्ते, पुलावरून पाणी वाहत असल्यास वाहनासह किंवा स्वतः पूल आणि नाले ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. दुभती आणि इतर जनावरे झाडाखाली, पाण्याच्या स्रोताजवळ किंवा विद्युत खांबाजवळ बांधू नये. त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवावं. जलसाठ्याजवळ किंवा नदीकाठी जाणे टाळावं आणि मुलांना पोहण्यासाठी पाठवू नये. शाळा आणि महाविद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना याबाबत जागरूक करावं. पावसादरम्यान विजेच्या तारा, जुन्या इमारती कोसळण्याची शक्यता लक्षात घेऊन त्यापासून दूर राहावं असंही आवाहन आहे.